फ्री करिअर हब या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, GST मध्ये आजपासून एक मोठे बदल झालेले आहेत. त्यामध्ये बघा, जसे की दैनंदिन वापराच्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, ऑटोमोबाईल्स किंवा तुमच्या इतर वस्तू यामध्ये काय स्वस्त झाले आहे आणि काय महाग झाले आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूयात. <clears throat> काय स्वस्त झाले आहे बघा, कुठल्या वस्तू आहेत ते तुमच्या स्वस्त झालेल्या आहेत मी तुम्हाला सांगतो बघा. दैनंदिन वापरांच्या वस्तू, अनेक दैनंदिन वापराच्या वस्तू ज्यावर अगोदर तुम्हाला बारा टक्के किंवा अठरा टक्के बारा टक्के किंवा अठरा टक्के जीएसटी लागत होता, त्यावर आता तुम्हाला फक्त <clears throat> पाच टक्के जीएसटी लागणार आहे बघा. हे लक्षात ठेवा, बारा टक्के किंवा अठरा टक्के पहिलं जीएसटी लागायचा, त्यावर आता तुम्हाला फक्त पाच टक्के जीएसटी लागणार आहे. ह्याच्यामध्ये कुठल्या वस्तू येणार आहेत बघा, साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, बिस्किटे, नमकीन आणि काही खाद्यपदार्थ. अजून काही खाद्यपदार्थांचा यामध्ये समावेश आहे, त्यामुळे या वस्तूंच्या किमती कमी होणार आहेत बघा. <clears throat> ह्या ज्या वस्तू आहेत साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, बिस्किटे, नमकीन ह्यांच्या किमती तुम्हाला कमी होणार आहेत. कमी होणार आहे ते कशा कशाच्या कारणामुळे कमी होणार आहेत मित्रांनो, की जो जीएसटी आहे याच्यावरचा बारा टक्के किंवा अठरा टक्के यावर जो जीएसटी लागत होता तो जीएसटी कमी करून शासनाने आता पाच टक्के जीएसटी ठेवलेला आहे बघा. यामुळे या वस्तूंच्या किमती कमी होणार आहेत बघा. <clears throat> पहिलं किती असायचा, बारा टक्के किंवा अठरा टक्के, बारा टक्के किंवा अठरा टक्के जीएसटी असायचा. तो आता शासनाने बंद केलेला आहे या वस्तूवरचा, म्हणजे बंद केला म्हणजे कमी केलेला आहे. कमी करून तुमचा जो आता जो ठेवलेला आहे जीएसटी पाच टक्के बघा, पाच टक्के तुमचा जीएसटी ठेवलेला आहे आजपासून. त्यामुळे या सर्व वस्तू तुम्हाला स्वस्त झालेल्या बघायला मिळतील. त्यानंतर बघा इलेक्ट्रॉनिक वस्तू बघा, जसे की तुम्ही T V, A C, washing machine, refrigerator यासारख्या अनेक <clears throat> मोठ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तुम्ही घरामध्ये वापरता, त्यावर तुम्ही आता सध्या तुम्ही अठ्ठावीस टक्के जीएसटी दिलेला आहे बघा. आतापर्यंत तुम्ही अठ्ठावीस टक्के जीएसटी दिलेला आहे, पण हा जीएसटी कमी करून शासनाने दहा टक्के याच्यामध्ये मायनस करून तुम्हाला अठरा टक्के जीएसटी. आता जर तुम्ही नवीन घ्यायला गेलात वस्तू तर तुम्हाला हा दहा टक्के जीएसटी मायनस होऊन नवीन वस्तूची किंमत तुम्हाला मिळेल, नवीन <clears throat> किमतीने तुम्हाला वस्तू मिळेल बघा, कमी होऊन किंमत कमी होऊन तुम्हाला वस्तू मिळणार आहे. दहा टक्के जीएसटी मायनस झालेला आहे इथं, हे लक्षात ठेवा. अठ्ठावीस वरून हे अठ्ठावीस पहिला जीएसटी आणि आताचा जो जीएसटी आहे अठरा टक्के, म्हणजे एकूण दहा टक्के जीएसटी तुमचा कमी झालेला आहे. त्यामुळे वॉशिंग मशीन, रेफ्रिजरेटर किंवा टीव्ही, कूलर, फॅन यांसारख्या वस्तू तुम्हाला स्वस्त झालेल्या बघायला मिळतील मित्रांनो. त्यानंतर बघा ऑटोमोबाईल, जसे की तुमच्या four wheeler, two wheeler, three wheeler गाड्या आहेत बघा, बाराशे सीसी पेक्षाही कमी इंजिन असलेल्या बघा, बाराशे सीसी आहे तुमचं, बाराशे सीसी पेक्षा कमी इंजिन असलेल्या लहान कार लहान कार आणि तीनशे पन्नास सीसी पेक्षा कमी असलेल्या मोटरसायकल, हे लक्षात ठेवायचे. तीनशे पन्नास सीसी पेक्षा लहान असलेल्या मोटरसायकल यांना तुम्हाला अठ्ठावीस टक्के जीएसटी द्यायला लागायचा. यापूर्वी तुम्हाला अठ्ठावीस टक्के जीएसटी द्यायला लागायचा, पण आता नवीन स्लॅबनुसार तुम्हाला यामध्ये सुद्धा अठरा टक्के जीएसटी तुम्हाला द्यावा लागणार आहे. अठरा टक्के जीएसटी नुसार तुम्हाला गाड्या भेटणार आहेत बघा. त्यामुळे या वाहनांची किंमत कमी होणार आहे, हे लक्षात ठेवा. फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, तुमच्या या वाहनांची किंमत तुम्हाला कमी झालेली पाहायला मिळणार आहे. डायरेक्ट तुमचा अठ्ठावीस वरून अठरा टक्के म्हणजे मायनस दहा टक्के जीएसटी कपात झालेली आहे. त्यामुळे ह्या वस्तू तुम या गाड्या तुम्हाला स्वस्त मिळणार आहेत. त्यानंतर बघूयात इतर वस्तू. इतर वस्तूमध्ये बघा तयार झालेले कपडे अडीच हजारापर्यंत, त्यानंतर फुटवेअर आणि काही बांधकाम साहित्य. बांधकामाचं साहित्य सर्वांना माहिती असेल, लोखंड, वाळू, सिमेंट, खडी. उदाहरणार्थ सिमेंटवरील जीएसटी बघा, सिमेंटचं उदाहरण दिलेलं आहे, अठ्ठावीस वरून अठरा टक्के झालेलं आहे. इथं पण दहाची कपात आहे मित्रांनो, दहा पर्सेंटची इथं पण कपात कपात आहे. अठ्ठावीस टक्के वरून जीएसटी अठरा टक्के झाला आहे. म्हणजे ह्या तुमच्या सगळ्या वस्तू सिमेंट, वाळू, वाळू, खडी, तयार झालेले कपडे अडीच हजारापर्यंतचे फुटवेअर ह्या वस्तू स्वस्त झालेल्या आहेत बघा, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर बघा महाग काय झालंय, काय महाग झालंय मी तुम्हाला सांगतो बघा. आता लक्झरी वस्तू आणि सेवा बघा, लक्झरी वस्तू आणि सेवा ह्या महाग झालेल्या आहेत. काही लक्झरी वस्तू आणि सेवावर सिनटॅक्स सिनटॅक्स म्हणून चाळीस टक्के जीएसटी लागू केलेला आहे बघा, चाळीस टक्के चाळीस टक्के जीएसटी लक्झरी सेवा आणि वस्तूवर चाळीस टक्के जीएसटी लागू केलेला आहे. यामध्ये तुमचं दारू, तंबाखू, गुटखा, पान मसाला आणि तीनशे पन्नास सीसी पेक्षा जास्त इंजन असलेल्या मोठ्या मोटरसायकल. बघा स्वस्त मध्ये कुठल्या मोटरसायकल आल्यात मित्रांनो, तीनशे पन्नास सीसी पेक्षा कमी, तीनशे पन्नास सीसी पेक्षा कमीच्या ज्या मोटरसायकल आहेत त्या स्वस्त झालेल्या आहेत. पण तीनशे पन्नास पेक्षा ज्या मायनस तीनशे पन्नास करतो आणि प्लस तीनशे पन्नास करतो, आणि तीनशे पन्नास सीसी पेक्षा जास्त ज्या मोटरसायकल आहेत तुमच्या त्या महाग झालेल्या आहेत. महाग म्हणजे चाळीस टक्के तुम्हाला जीएसटी द्यायला लागणार आहे मित्रांनो. तुमचं दुसरं बघा दारू, तंबाखू, गुटखा आणि पान मसाला या चैनीच्या वस्तू तुमच्या दारू, तंबाखू, गुटखा, पान मसाला या सुद्धा तुम्हाला यावर तुम्हाला चाळीस टक्के जीएसटी लागणार आहे, चाळीस टक्के, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर बघा अजून काय महाग झालेलं आहे, हॉटेलमध्ये राहणे. बघा तुम्ही बाहेर फिरायला जाता तेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये राहता, ते तुमचं हॉटेलमध्ये राहणं सुद्धा शासनाने महाग केलेलं आहे. बघा पाच हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या हॉटेल रूमवर आता अठरा टक्के जीएसटी लागणार आहे तुम्हाला, अठरा टक्के जीएसटी पाच हजार रुपयापेक्षा जास्त किंमत. बघा.
पाच हजार रुपयापेक्षा जास्त किमतीच्या हॉटेल रूमवर आता अठरा टक्के जीएसटी द्यावा लागेल, ज्यामुळे उच्च श्रेणीतील हॉटेल्समध्ये राहणे महाग होईल बघा. उच्च श्रेणीचे जे हॉटेल आहेत मित्रांनो त्यामध्ये राहणं तुमचं महाग होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. छोट्या हॉटेलमध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे, त्याच पर्सेंटेजवर तुमचं सुरू आहे. पण तुम्ही जर पाच हजार रुपयापेक्षा जास्त किमतीच्या हॉटेल रूमवर जर आता राहायला गेलात तर तुम्हाला अठरा टक्के जीएसटी त्याच्यावर तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यानंतर बघा या बदलाचा अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल बघा. हा जो बदल झालेला आहे मित्रांनो याचा अर्थव्यवस्थेवर, आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे मी तुम्हाला सांगतो बघा. उत्पादकावरचा दबाव बघा, जीएसटीच्या या बदलामुळे उत्पादकावरचा दबाव कमी होणार आहे, कारण आता काही गोष्टीवर कमी कर द्यावा लागेल बघा. बऱ्याच अशा गोष्टी आहेत मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे त्यावर तुम्हाला कर कमी द्यावा लागणार आहे बघा, कमी कर द्यावा लागणार आहे. यामुळे नवीन व्यवसाय सुरू करणे सोपे होईल. यामध्ये बघा तुम्हाला जर नवीन व्यवसाय करायचा आहे कुठलाही तर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता, कारण जीएसटी कमी झालेला आहे आणि तुमची व्यवसायाची मागणी वाढणार आहे. स्वस्त जर वस्तू मिळाल्या तर लोक त्या वस्तू परचेस करणार आहेत आणि त्यामधून तुम्हाला भरपूर असा नफा मिळणार आहे. परंतु जीएसटी कमी झालेला आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर आर्थिक विकास बघा, सरकारने हे बदल अर्थव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी केले आहेत बघा, हे लक्षात ठेवायचे. सरकारने हे जे बदल केलेले आहेत हे आर्थिक व्यवस्था मजबूत करण्यासाठी केलेले आहेत बघा. यामध्ये म्हणजे काय, जीएसटी सरकारने कमी केला म्हणजे बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की सरकारला आता कमी पैसा मिळणार आहे. पण यामधून बघा जसे की आता तुम्ही दोन वस्तू घेत होता त्याच्या जागी तुम्ही तीन वस्तू घेणार, कारण हे स्वस्त मिळणार आहे. पहिलं हे कितीला मिळत होतं बघा, <clears throat> दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या म्हणलं तर दहा रुपयाला मिळत होत्या आणि तीन वस्तू जर घ्यायच्या म्हणलं तर पंधराला मिळत होत्या. आता बघा दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत तर आठ रुपयाला मिळणार आणि तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत तर बारा रुपयाला मिळणार बघा. हा बदल झालेला आहे हे लक्षात ठेवायचा आहे हा बदल. तर तुम्ही काय म्हणणार की चला दोन रुपये पहिल्यापेक्षा दोन रुपये एक्स्ट्रा चाललेत पण वस्तू तीन यायला लागल्यात, मग तुम्ही काय करणार इथं दोनच्या ऐवजी तीन वस्तू घेणार. यामधून सरकारला अर्थव्यवस्था आपली आर्थिक बाजू मजबूत होणार आहे. हा या जीएसटी कमी करण्यामागचा फायदा आहे, उद्देश आहे बघा. अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला जीएसटी मध्ये झालेला बदल पूर्णपणे समजावून सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.